मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राज्यातून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून आणि भारतीय जनता पार्टीच्या गोटातून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा ऐतिहासिक विजय राज्याच्या राजकारणात नेमकं काय करतोय प्रामुख्यानं कोणीही नाकारू शकत नाही असं घडलंय. बघूया काय सविस्तर बातम्या. अमित शहांच्या हेलिपॅडसाठी 1.5 कोटींचा खुर्दा, तटकरेंच्या सुतारवाडीतील पाहुणचारासाठी सरकारी पैशांची उधळपट्टी, भाजपवरती सामान्य जनतेचा थेट आरोप. विलेपार्ले देरासर तोडल्यामुळे जैन बांधवांचा विराट मोर्चा, जैन मंदिराचं मंदिर तुटल्याने भाजपवरती हल्लाबोल. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती अखेर गुन्हा दाखल. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी निष्काळजीपणाचा लावला ठपका. राज उद्धव ठाकरे यांच्या एकत्र आले तर महाराष्ट्रात ठाकरेंची फार मोठी ताकद निर्माण होईल, छगन भुजबळ यांची रोखठोक प्रतिक्रिया. छगन भुजबळांचं राज उद्धव यांना एकत्र येण्याचं आव्हान. काळ्या कामगार कायद्याला विरोध करावाच लागेल, उद्धव ठाकरे यांची मुंबईत धडाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र करण्याची तोफ. पुन्हा एकदा दोन्ही बंधू एकत्र येणार, उद्धव ठाकरे कडाडले. शिंदेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सोलापुरात राडा, मंत्री गोगावलेंसमोरच झाली मोठी शिवीगाळ, गचांडी पकडून एकमेकांना हात उचलला, झाली मारामारी सुरू. एसटी कर्मचाऱ्यांच्या पीएफ गुंतवणुकीवरील 100 कोटी रुपये व्याज बुडीत, महाराष्ट्र एसटी कर्मचारी सेनेचा थेट आरोप. शिंदेच्या सेनेवरती ठाकरेंचा पहिला मोठा आरोप. गणेश नाईकांनी थेट एकनाथ शिंदेंना केलं टार्गेट, एकनाथावर गणेशाचा कोप. शिंदेच्या साताऱ्यातील जलपर्यटन ड्रीम प्रोजेक्टचे काम अखेर गणेश नाईकांनी थांबवले. देशमुख हत्या प्रकरणातील सह आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचवल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील झाले प्रचंड आक्रमक. राज्यात पुन्हा एकदा उपोषणाचा दुसरा आर तयार. राज ठाकरेंच्या टाळीला उद्धव यांची सशर्त टाळी. ठाकरे बंधूंच्या युतीची पुन्हा मुंबईसह देशभरात चर्चा झाली सुरू. देशाच्या राजकारणात उलथापालथ घडवणारी बातमी. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची अखेर झाली सहमती. भांडणे वाद असतील तर बाजूला सारून दोघे एकत्र येऊ, राज उद्धव यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्रातील नाशिकमधील दंगलीचा प्रकार सुनियोजित होता. मुख्यमंत्री तसेच उद्धव ठाकरेंच्या घराण्यात गृहमंत्री झोपले होते का? पार्लेत जैन मंदिर तोडणाऱ्या सहाय्यक आयुक्तांची बदली. विले पार्लेत जैन बांधवांची मोठी रॅली. मंदिर पुन्हा बांधून देण्याची अखेर केली भाजप आयुक्तांकडे मागणी. ठाकरे एकत्र येत असतील तर आनंदच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सुतोवाच. दोघे भाऊ एकत्र येणार नाहीत, शिवसेना शिंदे गटाचा मुंबईत मोठा दावा. ठाण्यात पक्ष सोडून गेलेले आर्थिक लाभार्थी आणि दोन नंबरचे धंदे करणारे होते. राजन विचारेंचं एकनाथ शिंदे यांच्याविषयी खळबळजनक मोठं वक्तव्य. काँग्रेसने मांडला नवा राजकीय बुद्धिबळाचा पट. जात जनगणनेपासून आता संविधान नेतृत्व कार्यक्रम घेणार संपूर्ण देशभरात हाती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रात भाजपा आक्रमक. उपमुख्यमंत्री अजित पवार केवळ प्रशासनावरती अवलंबून राहता येणार नाही, निवडणुका होणार दिवाळीमध्येच. अहिल्यानगरची भगवा डाळिंबे थेट अमेरिकेत, 14 टनांची पहिली खेप समुद्री मार्गे न्यूयॉर्कमध्ये दाखल. शेतकऱ्यांना फायदेच फायदे. वसईत 506 कुटुंबांची हिंदू धर्मात पुन्हा घरवापसी. स्वामी नरेंद्राचार्य संस्थानच्या मुंबई उपपीठातील सिरसा येथे पार पडला हा कार्यक्रम. तटकरेंच्या सुतारवाडीतील पाहुणचारासाठी सरकारी पैशांची उधळपट्टी. अमित शहांच्या हेलिपॅडसाठी तब्बल 1.5 कोटींचा झालाय चुरा. भारतातील कुटुंबाकडे सर्वाधिक सोने, अमेरिकन सरकार सुवर्ण श्रीमंत, जर्मनी आहे दुसऱ्या क्रमांकावरती. महाराष्ट्रात सर्वाधिक महिलांकडे सोने असल्याचाही जाहीर केला जातो दावा. नव्या पक्षप्रवेशांनी रोखले बंडखोरांचे रस्ते. विधानसभा निकालानंतर भाजपच्या प्रदेश कार्यालयात गर्दीचा गुणाकार सुरू असल्याची माहिती. राज ठाकरे यांची टाळी की भाजपवर दबावासाठी खेळी, ही सर्वात मोठी अपडेट काही 2-3 दिवसानंतर मिळेल. नेमकी ठाकरेंना टाळी की काय? सोबत आले तर कुणी काटा बनणार नाही. उद्धव यांच्या कट्टर विरोधक नवनीत राणांच्या ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठीच्या पहिल्या शुभेच्छा. हिंदीची सक्ती आम्ही उखडून फेकू, उद्धव ठाकरे. घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करून दाखवायचे, मुख्यमंत्र्यांना केलं ठाकरेंनी आवाहन.
नागपुरात तापमान 44.7 अंशांवरती. मध्य भारतातील सर्वाधिक हॉट शहर म्हणून नागपूर शहराची झाली काल नोंद. फडणवीस सरकारचा निर्णय, 65 वर्षानंतर पहिल्यांदाच चोंडी गावात होणार कॅबिनेट मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक. सरकारच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. भरपाईच्या रकमेतून विम्याचे पैसे वगळता येणार नाहीत. हायकोर्टाचा महत्वपूर्ण निर्वाळा. शेतकऱ्यांना तुम्हाला पैसे द्यावेच लागतील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना कोर्टाने फटकारले. तर मित्रांनो, राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये आता महाराष्ट्रातून सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. देशाच्या राजकारणात पुन्हा ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता कालच वर्तवली होती आणि आता ती पुढे गेली आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये भयानक शांतता पसरली. नगर एकनाथ शिंदे यांनी आपली कमेंट देता देता पत्रकारांवरती देखील हाताने झटकले. यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रात काय होईल हे सांगण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे जर मुंबई उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले तर महत्वाच्या महापालिकांसह संपूर्ण जिल्हा परिषदा तसेच सगळ्या पंचायत समित्या यामध्ये उद्धव ठाकरेंचा कब्जा आणि मनसेचा कब्जा राहील अशी शक्यता सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपा दोन्ही गट अतिशय भयानक शांत झाले आहेत. मित्रांनो, यावरूनच कळतं की ठाकरेंची पॉवर काय आहे. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले तर आपल्याला आवडेल का? आणि आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.